महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
आणि प्रभाग क्रमांक 9च्या मतदारांना काय आव्हान करताय तुम्ही?
काय प्रभाग क्रमांक 9 ब च्या मतदारांना मी फक्त एवढं आवाहन करेन की माझे सौ शमशाद असगर पठाण हे या अपक्ष उमेदवार म्हणून या विभागातून उभे आहेत. अपक्ष जाण्यामागचं आमचं असं कारण आहे की सध्याला जी सांगोल्यातली राजकीय स्थिती बघता असं काही वाटत नाही की कोणता पक्ष काही स्टेबिलिटी प्रदान करू शकतोय या जनतेला. त्यामुळं आम्ही अपक्ष जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि परत असं पण व्हायला नको की एखादा माणूस आला आमच्यापाशी की आमच्या वॉर्डामध्ये असं असं काम करायचं राहिले, हे काम करा, आणि परत तो असं आम्ही म्हणायला नको की नाही, राजकीय प्रेशरमुळे आम्ही जरा थांबावं लागेल, करावं लागेल. ही कारणे काय आम्हाला परत इथल्या जनतेला द्यायची नाहीत. त्यामुळं आम्ही अपक्ष जाण्याचा निर्णय दिलेला आहे. आणि छताचा पंखा ही आमची खूण आहे. तर छताचा पंखा ह्या 4 नंबरला, अनुक्रमांक 4ला येतोय. तर तरी आमच्या वॉर्डातल्या लोकांनी, जी जनता आहे त्यांनी आम्हाला त्यांचं मोलाचं मत देऊन विजयी करावं आणि आम्ही त्यांच्या सर्व समस्या जे काही असतील ते ऐकून घेऊ, सोडवण्याचा प्रयत्न करू. व आत्तापर्यंत गेली 9 वर्षापासून ज्या या वॉर्डामध्ये समस्या आहेत, जसे की रस्त्याची समस्या झाली किंवा गटरींची समस्या झाली किंवा अजूनपर्यंत जो कचरा डेपो आहे त्याच्या वासाची समस्या झाली, त्याच्यामुळे जे आरोग्य लोकांचं खराब होत आहे त्याची समस्या झाली किंवा लोकांच्या शिक्षणाची समस्या झाली किंवा जे शहरामध्ये अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही अधिकृत करून देण्याचा प्रयत्न करू व नगरपालिकेचा जो व्यवहार, जो कामकाज चालू आहे ते व्यवस्थित आणण्याचा प्रयत्न करू.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.